चिपरी येथे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून नऊ लाखाच्या निधीतून प्राचीन मारुती मंदिर परिसर सुशोभीकरण बांधकाम कामाचा भूमिपूजन शुभारंभ आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या शुभहस्ते व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत शुक्रवारी संपन्न झाला. यावेळी सचिन जगदाळे आणि सौ स्वाती जगदाळे यांच्या हस्ते सोमनाथ जंगम महाराज व महादेव जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली विधिवत पूजा संपन्न झाली. आमदार निधी आणि लोकवर्गणीमधून मारुती मंदिर परिसराचा विकास करण्याचा निर्णय मंदिर समितीच्या सदस्यांनी आणि ग्रामस्थांनी घेतला. लवकरच या कामाला सुरुवात होत आहे. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष मायाजीराव बेडगे आणि समितीच्या वतीने मंदिराच्या उभारणीसाठी निधी दिल्याबद्दल आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार प्रसंग करतेवेळी या समारंभाच्या वेळी कार्यक्रमात सरपंच दीपिका नितीन कोरे, उपसरपंच सौ बेबीताई पांडव, यड्राव बँकेचे संचालक व माजी सरपंच शिवाजीराव बेडगे, भाऊसाहेब शेळके, बबन यादव, सुदर्शन पाटील, रमेश रजपूत, तातोबा कोरे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष रणजित आवळे, मंदिर समितीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायत व सेवा समी सोसायटीचे सर्व आजी माजी सदस्य, वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ मंडळी तसेच ग्रामस्थ, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.